मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण दररोज क्रमशः पाहतो आहोत. महाराजांना अभिवादन करू आणि आजचं कथानक बघूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, महाराजांनी ठरवलं की आपल्या वडिलांकडून कुलकर्णीपणाची जबाबदारी आपण स्वतः सांभाळायची. त्यावेळेला कुलकर्णीपण किंवा कुलकर्णी पद याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं असं हे गावच्या दृष्टीनं पद होतं. कुलकर्णी हा त्या गावचा भूषण समजला जायचा. गावामधले बरेचसे व्यवहार कुलकर्णी यांच्या सूत्राने चालायचे. अर्थात कुलकर्णी जर सज्जन असेल तर सबंध गाव मोठ्या आनंदात राहायचा. पण जर कुलकर्णी दुर्जन असेल तर गावाच्या लोकांना त्याच्यापासून नाही नाही तो त्रास व्हायचा. आपलं काम करण्यासाठी कुलकर्ण्यांना वतनं तोडून दिलेली असत, त्यामुळं त्यांची सांपत्तिक स्थिती बऱ्यापैकी असायची. शिवाय कुलकर्ण्यांनी स्वतः कमवलेली जमीन असायची ती निराळीच. त्यांच्या जमिनीवर काम करणारी कुळं गावातच राहत असून न्हावी, धोबी, गवंडी, सुतार, लोहार इत्यादी धंद्याची माणसं देखील पुष्कळ अशी त्यांच्यावर अवलंबून असायची. म्हणून कुलकर्ण्यांना गावात चांगला मान मिळे, प्रतिष्ठा मिळे. सरकारी सारा वसूल करणं, जमिनीची मोजदाद करणं, जमिनीच्या देण्याघेण्याचे व्यवहार बघणं, शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकणं, त्यांचा तंटा सोडवणं अशी कितीतरी कामं कुलकर्ण्यांना करावी लागत.
आणि कुलकर्ण्यांना मग या कामाच्या निमित्ताने अनेक तऱ्हेच्या लोकांशी त्यांचा दररोज संबंध यायचा आणि त्यामुळं कुलकर्णी या पदावर बसणारा व्यक्ती चाणाक्ष, धूर्त, चतुरस्त्र, बोलण्या चालण्यात प्रवीण, सगळ्यांचं मन सांभाळणारा, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा असा जर असेल तर त्या गावचं कल्याण व्हायचं. सज्जन कुलकर्ण्याच्या अंगी आवश्यक ते सगळे गुण श्री महाराजांच्या रक्तामध्ये होतेच होते. आणि त्यातले त्यात श्री महाराज आधीच साधू म्हणून त्यांच्या दर्शनाला येणाऱ्या मंडळींची गर्दी असायची. त्यामध्ये कुलकर्णी म्हणून त्यांच्याकडे येणाऱ्या मंडळींची भर पडल्यावर महाराजांचं घर तर अगदी माणसांनी फुलून जायचं, सगळं घर गजबजून जायला लागलं. कुलकर्णीपणाची सगळी कामं श्री महाराज इतक्या अप्रतिमपणानं करू लागले की त्यांच्या हाताखाली असणारे गावातले लोक नितांत सुखी झाले आणि इतका चांगला कुलकर्णी आपल्या गावाला मिळाला म्हणून सगळ्यांनी देवाचे आभार मानले. लहानपणापासून गोसावी बनलेला गणू हे काम इतक्या उत्तम रीतीनं करायला कुठं शिकला असं बोलून गावचे वृद्ध लोक आश्चर्य करायचे, कौतुक व्यक्त करायचे. मामलेदार साहेबांची स्वारी गोंदवल्याला आली म्हणजे श्री महाराज दप्तर घेऊन त्यांच्या भेटीला जात आणि सर्वांचं समाधान होईल असा सर्व गोष्टींचा खुलासा करीत. दप्तर सांभाळण्याला लागून चार महिने होत आले. आपल्या कुटुंबाला पूर्वीचे दिवस आता लवकरच येतील असा महाराजांच्या मातोश्री गीतामाईंना विश्वास वाटून त्या प्रचंड आनंदात होत्या. तेवढ्यात एक दिवस श्री महाराज आपल्या मातोश्रींना हळूच बोलले, आई, या कामाचा मला अगदी कंटाळा आलाय. शिवाय माझ्या सद्गुरूंना भेटून खूप दिवस झालेत, त्यांच्या भेटीला जावं असं माझ्या मनात सारखं येतं, म्हणून हे काम मी आता सोडतो. त्यावर आई काय म्हणते ते ऐकायला स्वारी तिथं उभी सुद्धा राहिली नाही आणि दुसऱ्या दिवशी एक मनुष्य बदली देऊन त्या कुलकर्णीपणाच्या व्यापातून श्री महाराज मुक्त झाले. वैराग्य असावं ते हे असं, आपल्या सद्गुरूंवर ते प्रेम असावं ते हे असं, आणि व्यवहारातली कामं चोखपणावीत ते महाराजांनी गोंदवल्याचं कुलकर्णीपण जसं सांभाळलं तशी अत्यंत चोख व्यवहार, चोख हिशोब आणि आपल्या मानमराताबाला साजेसं असं कुलकर्णीपणाचं काम महाराजांनी केलंही. पण ज्यावेळेला महाराजांचं मन खंतावलं आपल्या सद्गुरू भेटीमुळं, महाराजांनी त्या कुलकर्णी पदाच्या मोहात न पडता क्षणार्धात त्या कुलकर्णी पदाचा त्याग केला, आपल्या जागेवर ते दुसरा मनुष्य बदली म्हणून दिला आणि आपण स्वतः त्या कामातून, त्या कार्यातून कार्यमुक्त झाले.
महाराजांचं वय त्यावेळेला किती असेल? महाराज त्यावेळेला अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचे होते. ते गोंदवल्याला सतत राहत नसत. कधी दहिवडी, कधी आटपाटी, कधी गोमेवाडी, म्हसवड, पंढरपूर, कुरवली, गिरवी, कराड या ठिकाणी या न त्या निमित्ताने महाराजांचं जाणं येणं व्हायचं आणि तिथल्या लोकांना भगवंताच्या नामाकडं प्रवृत्त करण्याच्या प्रयत्नात श्री महाराज असायचे. या सुमारास भाऊसाहेब केतकर यांची बदली सातारा जिल्ह्यात झाली होती. बहुतेक दर महिन्याला पगार वाटण्यासाठी भाऊसाहेबांना म्हसवडला जावं लागायचं. एकदा त्यांचा मुक्काम गोंदवल्याला मारुती मंदिरात झाला आणि भाऊसाहेबांच्या सोबत एक स्वयंपाकी, एक टांगा असा लवाजमा होता. ज्या दिवशी भाऊसाहेब मंदिरात येऊन उतरले त्याच दिवशी दुपारी चार वाजेच्या सुमाराला श्री ब्रह्मचैतन्य महाराज तिथं आले. डोक्याला गणेश टोपी, कपाळाला मोठं केशरी गंध, अंगामध्ये कफनी, हातात माळ आणि पायात खडावा असा वेश धारण केलेल्या श्री महाराजांच्या तेजपुंज मूर्तीला पाहून भाऊसाहेब तटकन जागेवरून उठले आणि त्यांनी श्री महाराजांचं आनंदाने स्वागत केलं. श्री महाराजांनी त्यांची चौकशी केली आणि सांगितलं की मी या गावचा कुलकर्णी आहे. गावात कोणी आला तर त्याच्या जेवणा खाण्याची सोय करणं हे माझं कर्तव्य आहे. त्या दिवशी महाराजांच्या भाऊसाहेबांशी चांगल्या तासभर गप्पा झाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुन्हा भाऊसाहेबांच्याकडे आले आणि त्यावेळेला बघितलं तर ते गीतेचा अध्याय वाचण्याच्या बेतात होते. महाराजांनी त्यांना विचारलं, तुम्ही देवाधर्माचं काय करता? त्यावेळेला भाऊसाहेब म्हणाले, विशेष काही नाही, दोन वेळेला संध्या करतो आणि श्रीमद भगवद्गीतेचं वाचन करतो. यावर लगेच महाराज बोलले, गीतेचा नववा अध्याय वाचित जा. एक महिन्यानंतर भाऊसाहेब केतकर पुन्हा गोंदवल्याला आले तेव्हा श्री महाराज त्यांना पुन्हा भेटले. त्यावेळेला देवाधर्माच्या, अध्यात्माच्या, वेदांताच्या पुष्कळ गोष्टी झाल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तोंड धुत असताना भाऊसाहेबांच्या मनात आलं की हे देवाची आवड असलेले, वेदांत अंगावर खेळविणारे सज्जन सत्पुरुष आहेत, आज आपण त्यांना आपल्याकडे जेवायला बोलवावं. आणि हा विचार त्यांच्या मनात येण्याचा अवकाश की त्याच वेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज तिथे आले आणि म्हणाले, आज आपण माझ्याकडे जेवायला यावं. भाऊसाहेब बोलले, अहो मीच आपल्याला आज जेवायला बोलावणार होतो. त्यावेळेला श्री महाराज म्हणाले, छे छे, आपणच माझ्याकडे यायला हवं. आणि भाऊसाहेबांचा नाईलाज झाला, त्यांना श्री महाराजांकडे जेवायला जावं लागलं. जेवण खाण होऊन विश्रांती झाल्यावर भाऊसाहेब म्हसवडला जाण्याकरता निघाले. इतक्यात महाराज तिथं आले आणि म्हणाले, आपण आता कुठे जाणार? भाऊसाहेब म्हणाले, मी म्हसवडला जायला निघालोय. श्री महाराज पुन्हा म्हणाले, तुमच्या टांग्यामध्ये एका माणसाची जागा आहे, आणखीन कुणी येणार आहे का? भाऊसाहेब म्हणले, नाही. यावर महाराज बोलते झाले, मी आपल्याबरोबर येऊ का? भाऊसाहेब म्हणाले, चला, माझी काही हरकत नाही. यावर श्री महाराज हळूच त्यांना बोलले, मी तुमच्याबरोबर येतो, पण मला नेण्यासाठी तुम्ही माझ्या आईची परवानगी तेवढी काढा. ती बघा दारात उभी आहे. हा वयाने एवढा मोठा गृहस्थ असं का बोलत आहे हा विचार भाऊसाहेबांच्या मनात येऊन गेला आणि ते गीतामाईंना विचारायला गेले. भाऊसाहेबांनी त्यांना विचारलं मात्र आणि त्या एकदम कडाडल्या, अहो तो एकदा बाहेर गेला तर नऊ नऊ वर्ष परत येत नाही हो. तो मागे एकदा बाहेर गेला होता तेव्हा नऊ वर्षांनी परत आला. आता त्याला परत आणून सोडण्याची खात्री देत असाल तर तुम्ही घेऊन जा. महाराज जवळच उभे होते. त्यांच्याकडे पाहत भाऊसाहेब बोलले, बघा बुवा, तुमची आई तर असं म्हणते. लगेच श्री महाराजांनी उत्तर दिलं, छे छे, अगं तसं मागच्या वेळेस सारखं काही होणार नाही. मी दोन तीन दिवसात अगदी आपल्या बरोबर परत येईन. आईला नमस्कार महाराजांनी केला आणि श्री महाराज भाऊसाहेबांच्या बरोबर निघाले. म्हसवडला पोहोचल्यावर ते भाऊसाहेबांना बोलले, माझ्या ओळखीची मंडळी इथे आहेत, त्यांच्याकडे मी उतरायला जातो असं सांगून ते निघून गेले. तिथनं ते पंढरपूरला गेले. भाऊसाहेब केतकर व श्री महाराज यांची यानंतरची भेट थेट पंचवीस वर्षांनी गदगला झाली. पंढरपूरहून परत आल्यावर काही दिवस गेले आणि परत मग आपल्या गुरुच्या दर्शनासाठी जाण्याची भाषा श्री महाराज बोलायला लागले. आईनं जेव्हा ते ऐकलं तेव्हा ती म्हणाली, तुला काय वाटेल ते कर, पण जिकडे जाशील तिकडे आपल्या बायकोला घेऊन जा, तिला घरी ठेवून तू एकटा जाऊ नकोस. आई असं बोलली हे तर खरंच, परंतु महाराजांच्या पत्नी सौभाग्यवती सरस्वतीला देखील श्री महाराजांच्या संगतीची चटक लागली होती. म्हणून ते जायला निघाले की आपण त्यांच्याबरोबर जायचं असा त्यांनीही निश्चय केला होता. श्री महाराजांनी तुकामाईंकडे जाताना आपली पत्नी सौभाग्यवती सरस्वतींना ते घेऊन गेले का, आणि तिथे गेल्यानंतर काय काय घडलं हा सगळा चरित्र भाग आपण उद्याच्या भागामध्ये बघूयात. सगळ्यांनी उद्याचा भाग नक्की ऐका. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट लिहून आम्हाला जरूर कळवा. या अगोदरचे सगळे भाग ऐकण्यासाठी आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरची श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र ही प्लेलिस्ट ओपन करा. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यामुळं सर्वांनी आत्तापर्यंत झालेले सर्व भाग बघा, इतरांना देखील हे भाग शेअर करा, म्हणजे आपल्या महाराजांचं चरित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल. श्री महाराजांचं आजचं झालेलं चरित्र महाराजांच्या चरणी, रामरायाच्या चरणी समर्पण करूया आणि इथेच थांबूया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई.